तर मित्रांनो, पाहू शकतात आज आपल्यासमोर मेहबूब बैलाचे मालक वैभव शेठ आपल्यासमोर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, एक चर्चेचा विषय ना, एक ज्या आपल्या बॅनरच्या मध्ये देखील लिहिलेलं आहे का मुंबई महाराष्ट्र केसरी मेहबूब 8001, त्याची विशेषतः मला पहिले माहिती द्या.
गेल्या वर्षी जे मुंबईमधलं सर्वात पहिलं 7 गाड्यांचं 3 फेऱ्यांचं मैदान झालेलं, त्याच्यात 1 नंबरचा मानकरी आमचा लाडका महबूब आज आला होता.
आज यावर्षी काय तयारी असेल?
यावर्षी आम्ही प्रयत्न तर जोरात केलेत आणि आम्हाला असं वाटतं आमच्या प्रयत्नांना यश भेटेल. आम्ही गुलालात राहायचा नक्कीच प्रयत्न करू.
मित्रांनो, आपण जेव्हा मगाशी मेहबूबचे व्हिडिओ केले ना तेव्हा पाहू शकतो का त्या ठिकाणी मेहबूबच्या अंगावरती खूप साऱ्या फायनलचे निशाण आहेत. तर आता काय सांगाल त्या फायनलबद्दल?
आत्ता लगातार 2 मैदान महबूब 19 तारखेचा आणि 16 तारखेला लगातार 2 मैदान महबूब फायनलचा मानकरी झालेला.
आणखी ना ज्याप्रमाणे मागील वर्षीची गाडी पळाली ती ज्या त्या मैदानानंतर सतत बिंदोडला देखील पळाली, त्या गाडीची चर्चा खूप होती, काय सांगाल?
ती वरदान आणि महबूब ही म्हणजे मुंबईमधली गेल्या वर्षी A1 जोडीच झालेली, कारण जिकडे जावं तिकडे वरदान महबूब वरदान महबूब हेच ऐकायला भेटत होतं. ती गाडी पहिल्यांदा आमची पळालेली बार्डी या मैदानात, त्याच्यानंतर आम्ही देसाईला पळवली आणि तिसरा मैदान तर वरदान आम्हाला गॅरंटी नव्हती की 3 फेरे पळेल, पण तो महबूबला धरून एकदम एकदम म्हणजे असं तोडीस तोड महबूबच्या पळाला आणि आम्ही तिथे 1 नंबर केलेला.
मित्रांनो, जेव्हा ती गाडी पळायची ना, एक अपराजित गाडीच बोलता येईल, कारण का एक बैल आणि एक दुसा, तेव्हा आदात आदात हां, एकदम ठासूनच म्हणजे चांगलीच, म्हणजे अटीतटीची गाडी पळायची.
आदात आदात एक बैल, हा आटी तरी जी गाडी होती एकदम चांगली पळायची, पूर्ण म्हणजे मुंबई गाजून ठेवलेली या जोडीने.
तर मित्रांनो ना, आपण पाहू शकतात मागच्या वेळेस ना त्या ठिकाणी बुलेट होती, पण यावेळेस बक्षीस वाढ झालेली आहे. आता काय सांगाल?
बक्षीस यावर्षी थार नाही तर क्विड गाडी ठेवण्यात आलेली आहे, पण आम्ही बघू, प्रयत्न तर करणार आम्ही 1 नंबरचा मानकरी होण्याचा.
मित्रांनो, ज्याप्रमाणे ना जेव्हा महबूब, मला तरी आठवते का मागच्या वेळेस मी देखील आलतो, जेव्हा एक नंबरचा मानकरी होऊन आला तेव्हा खूप थाटामाटामध्ये आपले गावाच्या इथनं त्यांनी मिरवणूक वगैरे काढून मेहबूबला आणण्यात आला आणि खूप सारा जल्लोष झाला होता आणि पहिलाच मुंबईमधला हा 3 फेऱ्याचा मैदान होता, कुठेतरी आठवणीत राहील, काय सांगाल?
कारण हा इतिहासात आमच्या महबूब वरदानाची जोडीची नोंद झाली, कारण याच्यानंतर भरपूर मैदान होतील मुंबईमधला, पण पहिला जो भूतो न भविष्य असा हा मैदान झालेला, जो पहिल्यांदा झालेला, त्याचा 1 नंबरचा मानकरी हा वरदान आणि महबूब झालेला, म्हणजे हा इतिहास त्यांनी हा नोंदवलेला आहे.
एक विचार झाला ना तर लोकांची चर्चा असेल बाबा या वर्षी नक्की बाबा काय नियोजन असेल, कारण मागच्या वर्षीचे एक नंबरचे मानकरी परत आता उतरणार, तयारी पण तेवढीच करायला लागली असेल, काय सांगाल?
तयारी तर भरपूर केली. मी सोडून आमच्या मित्रपरिवाराने सांगितलं, विजा झाला, जयंता, आकाश, निखिल, आमचे अजून भरपूर सहकारी आहेत. सगळ्यांची नावं नाही घेत, भरपूर आमची मोठी टीम आहे, तर प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत. पण यांनी भरपूर मेहनत घेतली. दादा हा बैल टाकायचा, दादा तो बैल टाकायचा, थांबा दादा मी याला विचारतो, दादा थांबा त्याला विचारतो, असं करून आमचं ॲक्च्युली गेल्या कालच आमचं नियोजन झालं. आम्ही नाहीतर आमची घरचीच गाडी पळणार होती.
अजून
अजूनपर्यंत नव्हतं नियोजन, आमची घरचीच मोरी आणि महबूब पळणार होता, पण झालं अचानक देवाच्या कृपेने.
मित्रांनो पाहू शकतात वरती देखील ना खूप छान असा मेहबूब पळाला आहे. एक 16 तारखेचा मैदान, एक 19चा मैदान, दोन्ही मैदानात फायनल आणि पुन्हा मुंबईला उतरलेला आहे. बघूया यावर्षी काय कमाल करणार. आता काय सांगाल?
आता बैल 25 तारखेला पळणार आहे. आपला साईराज पाटील यांनी जे खासदार केसरी मैदान ठेवलेलं आहे तिथे महबूबा 3 फेऱ्याला दिसणार आहे पळताना, आणि त्याच्यानंतर बिंजोडला पळेल महबूब.
मित्रांनो पाहू शकतात कुठेतरी आज हा मुंबई महाराष्ट्र केसरी पर्व 2 चालू आहे, तर त्यामध्ये पहिला मान तुम्हालाच भेटला असेल का बा, आमंत्रण तुम्हाला आलं असेल का या मैदानाचा?
हो, साईराज शेटने फोन केलेला आम्हाला की बाबा तुमचा, आणि त्यांनी ॲक्च्युली आमच्याकडनं फोटो पण मागून घेतला वरदानचा आणि महबूबचा, की गेल्या वर्षीचे पहिले प्रथम क्रमांकचे मानकरी म्हणून, आणि त्यांनी आवर्जून आम्हाला आमंत्रण केलेलं आहे की तुम्ही नक्की या.
नक्कीच ना, त्या मैदानात ना त्या दिवशी सर्वांच्या नजरा लागल्या असतील त्या महबूबकडेच.
हो नक्की.
आणि मागील देखील ना खूप छान पळाली गाडी. याही वर्षी काहीतरी एक वेगळं काही नियोजन बघायला भेटेल, वरची मंडळी खूप सारी येणार, काय बोलाल?
वरचे भरपूर आमचे मित्रच आहेत सगळे घाटावरचे, पण ते पण आपल्या इकडे येणार आहेत पळायला. भरपूर गाड्या पण पळतील.
तरी पण सुट्टी पंच वगैरे कसा काय थोडाफार अंदाज?
सुट्टी सुट्टी पंच पण धनावडे बापू येणार आहेत माझ्या मते. गेल्या वर्षी तेच होते धनावडे बापू आपले घाटावरचे झेंडा पंच तेच होते, आणि त्या यावर्षी पण त्यांचं पत्रिकेत नाव आहे, पण माझ्या मते तेच असतील.
झेंडा पंच. मी
आणि समालोचक पण वरचेच होते घाटावरचे आपले, ते पण तेच असतील यावर्षी. कारण अजून साईराज पाटीलने स्टेज काय स्टेटमेंट नाही दिले तर कसं काय कोण येणार काय ते समजेलच लवकर त्यांचं येईल.
यावर्षी नाही, बऱ्याचशा जणांचं म्हणजे कसं होतं का जे आपले मुंबईमधले छोटे गाडा मालक आहेत त्यांची इच्छा असते का बा आपल्याला तीन फेऱ्याला पळता येत नाही, ती इच्छा कुठेतरी मुंबईमध्ये पूर्ण होते, काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे.
ॲक्च्युली हा प्रत्येक जण वरती घाटावर पळायला जाऊ शकत नाही. आपल्या मुंबईमधला तर गाडा मालक सायराज पाटलांनी गेल्या वर्षी तर अतिशय उत्कृष्ट असं मैदान भरवलेलं आहे आणि यावर्षी पण मला असा विश्वास आहे त्यांच्यावर की 100% मैदान हे गेल्या वर्षीप्रमाणे एकदम व्यवस्थित करतील. आणि ते ॲक्च्युली हे सर्व ते गेल्या वर्षी पण बोललेले आहे, मैदान हे फक्त आपल्या मुंबईसाठी सर्वसामान्य गाडा मालकांसाठी आहे. जे वरती जात नाही, त्यांना खेळायला भेटत नाही 7 गाड्यांचं मैदान, ते यांच्यासाठी हे भरवण्यात आलेलं आहे.
नक्कीच ना, कुठेतरी एक आपल्या गरीब मुंबईच्या गाडा मालकाचा विचार करून त्यांनी मैदान भरवलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
का आता मैदानाची एक वेगळीच मजा असेल कुठेतरी, बिनजोड तीन फेरे.
100%. 3 फेरे. आता मुंबईला म्हणजे पहिलंच आणि एकुलतं एक मैदान होतं वाटतं, याच्या नंतर कोण घेईल नाही घेईल याचा अंदाज नाही, पण वर्षातलं हे पहिलं आहे.
दादा, बैल कधी वरती गेलता आपला मेहबूब?
महबूब थोडासा आजारी होता, त्याच्यामध्ये थोडासा मागे लिव्हरला आणि किडनीला थोडा त्रास झालेला. आम्ही रिपोर्ट काढलेला, ब्लड रिपोर्ट त्याच्यामध्ये दाखवलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही ट्रीटमेंट केली आणि एक 20 दिवसापूर्वी बैल वरती गेलेला. वरती गेल्यानंतर त्याला आम्ही 5-6 दिवस आराम दिला. त्याच्यानंतर मग बैल आता एक मैदान आम्ही थोडा सेमीला मार खाल्ला, त्याच्यानंतर प्रत्येक मैदान बैल गुलालात राहिला.
मित्रांनो, पाहू शकतात मेहबूबची पूर्ण तयारी या मैदानासाठी झालेली आपण पाहू शकतात. मी जो कोणी पैरेकरी आणि तुम्हाला देखील आवाहन करेल का या मैदानात तुम्ही या फायनलचा कुठेतरी नंबर पटकावावा हीच माझी इच्छा असेल.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय मत मांडाल तुमचा मेहबूबबद्दल?
काही नाही, आजपर्यंत महबूब जेव्हा जेव्हा पळाला आहे तेव्हा तेव्हा त्यांनी आम्हाला कधीच नाराज केलं नाही. मागच्या वर्षी पण म्हणजे आम्ही मैदानात होतो तेव्हा आपले युट्यूबर सुरज दातीलकर यांनी पण आमची बाईक घेतलेली. जेव्हा गट काढलेला तेव्हा सेमीला, सेमी पास झाल्यावर, सॉरी, सेमी पास झाल्यावर घेतलेली. तो म्हणालेला का दादा बैल गुलालात झाला आहे. मी म्हणलो दादा आज एक नंबर बैल करणार म्हणजे करणार. जेव्हा फायनल झाल्यावर त्यांनी अभिमानाने म्हणजे आपल्याला जेव्हा म्हणजे आम्हाला आमच्या बैलावर एवढा विश्वास आहे का तो आमची मान कधी खाली घालून देणार नाही.
तेच ना, ती जी गोष्ट पश्चिम महाराष्ट्रात असते ती आज मुंबईमध्ये घडली तर अजून आनंद असतो.
हो.
आणखीन आज त्याचे छोटे मालक देखील आहेत या ठिकाणी बसलेले, ज्याच्या नावाने ही गाडी पलते, प्रथमेश वैभव शेठ मोठे. दादा काय तर छोट्या मालक काय बोलाल महबूबबद्दल?
मला माझ्या बैलावर विश्वास आहे की आम्हाला या दुसऱ्या पर्वाच्या मुंबई महाराष्ट्र केसरी या मैदानात गुलालाचे मानकरी होऊ.
ज्याप्रमाणे महबूबने सर्व जनतेनं आव्हान दिलं होतं का नंबर करून दाखवणार, त्याप्रमाणे यावर्षी काय सर्वांची आशा लागली असेल, काय सांगाल?
आता एक खरं बोलायला गेलो तर कसं आहे, आता मुंबईतमध्ये 2-3 मैदान बैल आजारी असल्यामुळे आम्हाला तर माहीत नव्हतं बैलाला काही आजार आहे का. आम्ही जेव्हा रिपोर्ट चेक केले तेव्हा आम्हाला समजला. काही लोक बोलतात का मेहबूब संपला आहे, पण त्यांना मेहबूब आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी या मैदानात बैल त्यांना उत्तर देऊन दाखवणार त्याच्या पळाच्या जोरावर. आणि त्यांनी आत्ता आम्हाला तर आव्हान म्हणजे बैलांनी आम्हाला दाखवून दिलंय का मी पूर्णपणे रेडी आहे, फक्त मला बैल म्हणजे त्याच्या एवढा बैल त्याला जर बैलाला बैल पुरला का 100% कार्यक्रम आहे. आम्ही कधीच बोलून दाखवत नाही, आम्ही कधीच जल्लोष करत नाही. आम्ही बैल हारला तरी शांत बसतो. पुढच्या मैदानात कसा शांतता संयम प्लस कार्यक्रम बैल ते करून दाखवतो. आम्ही कधीच जल्लोष पण नाही करत कुठल्या मैदानात, आम्ही एकदम शांत असतो, पण बैल त्याच्या पळाच्या जोरावर लोकांना पटवून दाखवतो.
नक्कीच ना मित्रांनो, कसं असतो पूर्ण नियोजन व्यवस्थित झालं तर सर्व काय व्यवस्थित होतं, काय सांगायला दादा?
नियोजन व्यवस्थित म्हणजे नियोजन करणारे आम्ही सगळेच, म्हणजे सगळे मित्रमंडळी आमची आहेतच. आमचा मित्रमंडळ एकदम मोठा आहे म्हणजे, पण सगळे आवर्जून कोणाला सांगायला लागत नाही का ये रे हे काम कर, तू ते काम कर. जो तो आपल्या आपल्या कामाला परफेक्ट लागलेला असतो, कारण की हे त्या मेहबूबवर असलेलं आमचं प्रेम आहे, म्हणजे त्या बैलांमुळे आम्हाला आवड लागली या क्षेत्रात.
आज देखील ना मुलाखतमध्ये जे समर्थक बसलेले आहेत आपले महबूबचे, त्यांची थोडी थोडी ओळख करून द्या ना.
हा आमचा रोहित, म्हणजे रोहित बोराडे. हां, हे काही छोटे मालक, मोठे मालक, गौरव मुठे, उमेश धुळे, निखिल मिरकुटे आणि मी विजय भुये.
मग कुठेतरी सर्वांचा थोडा थोडा रोल असेल बाबा बैलाला लक्ष.
प्रत्येकाचा असं आमचा काहीच नाही का एकाचं नियोजन कधीच नसतो.
प्रत्येकाचं असं
ज्या म्हणजे आमच्या मित्राला वाटेल का हा दादा बैल हा आपल्याला पुरेल बैलाला, तर सगळी मित्रमंडळी मत मांडतात एकत्र होऊन आणि नियोजन करतात
आणि एखादा जरी नाही बोलला ना तर नाही.
ना.
हा नाही काय.
एक जर विरोध आला नाही तर सगळे मित्रमंडळी बोलतात हा नाही तुझ्या मनात नाही तर नाही. असं
मित्रांनो, ज्याप्रमाणे ना महबूबचा या ठिकाणी सर्व गुणगौरव आहे, तर याप्रमाणे ना या ठिकाणी खूप साऱ्या ट्रॉफ्या त्यांनी जिंकलेल्या सर्व काय ठेवलेल्या, तर काय सांगाल याबद्दल?
हे त्यांनी त्याच्या पळाच्या जोरावर कमवलेली ही आमची म्हणजे संपत्ती, त्यांनी त्याच्या पळाच्या जोरावर दिलेली आम्हाला म्हणजे एक भेट आहे, ही आम्ही कधी विसरू शकत नाही.
नक्कीच ना, ज्याप्रमाणे हा पर्व 2 चालू होतोय, खूप भव्य दिव्य मैदान होईल, मला तरी कुठेतरी असं वाटतं, काय सांगाल?
साईराज पाटलांचं नियोजन एकदम म्हणजे मागच्या वर्षी गतीवर्षी बघितलं आपण, म्हणजे एकदम सुंदर असा होता. 3 फेऱ्याचा पहिल्यांदा मैदान झाला आणि तिथे आम्ही 1 नंबर केला. आम्हाला तर अभिमान तर आहेच, पण तुमच्या यूट्यूबच्या मार्फत सांगू इच्छितो का बैलाचा आम्ही पैरा काल फिक्स केला आहे. अजूनपर्यंत एवढा मोठा मैदान, गतिवर्षीचा 1 नंबरचा मानकरी, बैलाचं नियोजन झालं नव्हता. आणि ही जी काही लोक आहेत म्हणजे मागणं बोलणारी का महबूब संपला, त्यांना बैल 25 तारखेला उत्तर देणार म्हणजे देणार.
चालेल, माझ्याकडनं त्या मेहबूबला शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, पाहू शकतात आपल्या सर्वांचा लाडका मेहबूब याचे खूप सारे समर्थक आहेत. त्यापैकी एक समर्थक त्यांचं मत जाहीर करतात. आता काय सांगाल?
आज महबूब मुंबईमध्ये दाखल झाला आहे, त्याचा खूप आनंद आहे. कारण की एवढे दिवस मैदान नव्हता, तर एक घरचा माणूस आमचा कोणतरी कमी मला भासत होती बऱ्याच वेळा. आणि ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस बऱ्याच जणांनी पैऱ्याला पण नाकारलेलं आहे आम्हाला. ही जाण आम्हाला म्हणजे एक दुःख आहे आम्हाला, कारण की कसं माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रात आहे ना आपले माणसं पण आहे ना आपले नसतात. तेव्हा ज्यांना आम्ही बैल दिला, म्हणजे आमचा महबूब दिला आहे ना, त्यांनी पण ती जाण नाही ठेवली. म्हणजे बरेचसे कारणं दिलेत आम्हाला. आणि आज मुंबईला जाऊन एक आजारी असताना बैल थोडंसं आम्हाला जाणवलं की जेव्हा आपला बैल नंदी कमी जात होतो थोडाफार, पण कमी नव्हता तो, त्याच्या धमक आहे आणि तो पळत होता. फक्त थोडा कुठंतरी काहीतरी 19-20 होत होता त्याकडनं. आज तो उत्तर देईल तर 25 तारखेला देईल. माझं तर वैयक्तिक मत आहे, जे टॉपला आहेत मी तर बोलेल की आम्हाला मला तरी वाटतं फायनल नको मला, पण गटाला जे बोलतात ना, ज्यांनी आम्हाला हे माझ्या माझ्या म्हणण्याप्रमाणे वैभव मुठ्यांचा मी तर कधीच उल्लेख नाही करणार, कारण की मी स्वतःचा बैल मी समजतो. गटाला फक्त ते भेटवा आणि त्या गटाला आम्ही फक्त त्या गाड्या माराव्या. गुलाल हा आम्हाला घाटावर भेटत असतो. आज ही जी पोरं आहेत महबूबचे समर्थक आठवड्यातून 2 दिवस घाटावर जातात. आणि आज माझ्या अंदाजे आज 8 तारखेला महबूब गेलेला, 3 मैदान पळाला, 3 मैदान, 3 मैदानापैकी 2 मैदान हा गुलालाच राहिलेला आहे महबूब. त्यामुळे त्याच्यामध्ये काय ताकद आहे किंवा त्याचा काय पळ आहे हे त्यांनी त्या 3 मैदानापैकी 2 मैदानं दाखवून दिलेले आहे. आणि एकट्या जीवावर कधी पण बघायचा, चेक करायचा, एकट्या जीवावर तो सेमी पण पास झालाय, फायनलला तो गुलालाच राहिलेला आहे. त्याच्यापेक्षा एवढी मोठी म्हणजे आपल्या हिंमत काय त्या महबूबमध्ये आणि आपण काय जीव लावतोय ते त्यांनी दाखवलंच आहे आपल्याला. त्यामुळे असं काही मोठी गोष्ट नाही की महबूब कमी आहे. थोडे दिवस थांबा, महबूबचे रंग हे आम्हाला माहिती आहे. मार्च एप्रिलमध्ये खूप दिसतात. जसं लोक हायपर असतात, महबूब फक्त गरमीची वाट बघत असतो. फक्त गरमी येऊ द्या, सगळे आम्ही कार्यक्रम नाही करत ना नियोजन नाही करत. आज एक असा मालक आहे, एकटाच मालक आहे अख्ख्या बैलगाडी क्षेत्रात सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे घाटापासून कुठल्याही पण बैलगाडी क्षेत्रात कुठलाच असा मालक नसेल की तो पायरा लपवत असेल. एकच वैभव मुठे हा असा मालक आहे, तो स्वतः ना प्रत्येक मुलाला सांगतो का हा पायरा केला मी, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही सांगा काय करायचं काय नाही करायचं. आणि असं मी तर ते बोलतो का हा एकच मालक आहे माझ्या मनाप्रमाणे. मी तर बेड्यावर कधी जास्त येतच नाही, कधीतरी असतो मैदानात असतो, पण एकच मालक आहे की तो प्रत्येक मुलाला सांगतो पायरा कुठल्या उद्या आपण. हे तर बरेच जण लपवून होतात की परफेक्ट कार्यक्रम केला आहे, नियोजन आहे. एकच मालक आहे तो पैरा सांगत सगळ्या पोरांना सांगतो, एकूण एक मुलाला. आज प्रथमेशला पण माहिती असतो, लहान मुलगा आहे सर्वात आमच्या ह्याच्यात. आज प्रथमेश वैभव मोठे नावाने गाडी पळते. आज स्वतः मालक आहे, पण कधी स्वतः मालक म्हणून नाही आम्हाला बोलतो काय करायचं काय नाही करायचं, हे हा मालक. त्याच्यानंतर आज वैभव दादा आला. म्हणजे या गोष्टी आम्हाला एवढा अभिमान आहे ना या गोष्टीचा की आम्ही त्या बैलाचे समर्थक आहे. समर्थक सोडून द्या, मी तर मालकच समजतो. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेव्हा आजारी होतं बैल तेव्हा मी वैभवदाला रात्री 12:40 काहीतरी फोन लावलेला. तर दादाला बोललो, दादा की असं असं बोललो, बैलाला आराम दे. तर त्यांनी मला काहीच नाही विचारता मला एकच बोलला, बोलतो माझ्या इच्छा आहेत ना, बोलतो 2024ला सगळे पार झालेले. उद्या जर तू बोलला ना बैल नाहीच पळवायचा, राहू दे बांधून राहू दे, तर मी त्याला असंच पोसायची तयारी ठेवतो. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पळवा, माझ्या जेवढ्या इच्छा आहेत ना, बोलतो हिंदकेसरी व्हायचा होता तो हिंदकेसरी झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मला जे दोन मुंबईच्या गाड्या खेळायच्या होत्या, मारायच्या होत्या, त्या पण माझ्या झालेल्या. उद्या जर महबूब नाही पळाला ना तरी मला कुठलं दुःख नाही बोलतो. या मोठ्या मनाचा तो मालक आहे. त्यामुळे हे समजून जायचं की काय फरक नाही पडणार त्याला की उद्या कधी गाडी नाही झाली महबूबची. एक काळ होता का महबूबचं नाव आहे ना 2-2 तास बिनजोडला असायचा. जर महबूब अड्ड्यात असेल, ज्यावेळेस महबूब अड्ड्यात असेल त्यावेळेस उजवीतून आहे ना नाव, मागच्या वर्षी कधी पण बघायचा उजवीतून नाव पडायला ना लोकांना घाम फुटत होता. ही गोष्ट खरी आहे, कडू आहे पण सत्य आहे. ही गोष्ट कडू आहे पण सत्य आहे. कसं आहे, प्रत्येकाचा एक नियम असतो, त्याप्रमाणे चालत आलेला आहे. आणि आम्ही ते एकच बोलू की कोण बादशाह नाही, कोण एक्का नाही, नाही काय नाही. बैलाचे धमक असेल ना, खरंच नंदीमध्ये खरंच धमक असेल ना, तो नंदी आजारातून 100% पळतोच. आज एक बैल एवढा आजारातून पळतोच आहे, जे बरेचसे बैल आहेत, नावं नाही घेत. कसं होतो काय, आम्ही तर मालक नाही कुठल्या बैलाचे, समर्थकच आहे. कसा होतो काय, समर्थकमुळे वाद होतो. पण कसं आहे, समर्थक जर कट्टर असेल ना तो वाद निर्माण होतात, या गोष्टी खऱ्या आहेत. पण काही गोष्टी मालकांनी पण एकट करू.
दादा, तुमची काय इच्छा आहे यावर्षी?
यावर्षी मागच्या वर्षी महबूबने 1 नंबर केलता मुंबई महाराष्ट्र केसरीचा मैदान आणि पहिलाच मैदान आणि पहिल्याच मैदानात 1 नंबर केलेला होता तो महबूब 8001 प्रथमेश वैभव मुठे यांचा. या वर्षी वरदान एक होता 50-50 आणि यावर्षी नक्की तो गुलाल करेल आणि एवढी तर आम्हाला 100% खात्री आहे तो गुलालात राहावा. नंबरपेक्षा गुलाल बैलाच्या अंगावर आणि आपल्या कपाळावर, म्हणजे लक्ष्मी आहे आपली ती ती याला ही एक इच्छा आहे आपली.
बस.
गणपती बाप्पा
होय.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.